छत्रपती संभाजीनगरमध्ये मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. आईसोबत शेतात गेलेल्या दोन सख्ख्या भावांचा विहिरीत बुडून मृत्यू झाला. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आडूळ गावात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. प्रणव कृष्णा फणसे वय वर्ष चार आणि जय कृष्णा फणसे वय वर्ष आठ असं मृत्यू झालेल्या दोन सख्ख्या भावांची नावं आहेत. शेतामध्ये हे दोघे भाऊ खेळत होते. खेळता खेळता ते विहिरीत पडले. त्यानंतर आरडाओरडा सुरू झाला. विहिरीला पाणी जास्त असल्यामुळे अग्निशमन दलाला माहिती देण्यात आली. अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचून दोन्ही भावांना बाहेर काढलं. मात्र तोपर्यंत दोघांचा मृत्यू झाला होता. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दोन्ही भावांना विहिरीतून बाहेर काढून गावचे सरपंच आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. एकाच कुटुंबातील दोन चिमुकले गेल्यामुळे कुटुंबावर आणि गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसंच संपूर्ण पंचक्रोशीत या घटनेची हळहळ व्यक्त होत आहे.